नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Avi Tech Marathi YouTube चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत प्रधानमंत्री पीक विमा दोन हजार चोवीस योजनेविषयी. तर बघूयात मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेत शेतकऱ्यांना एक रुपया विमा हप्ता भरून सहभागी करून घेण्याचा निर्णय शासन निर्णय महाराष्ट्र शासनाने दोन हजार तेवीसमध्ये घेतला आहे. मागच्या वर्षी खरीप दोन हजार तेवीसमध्ये राज्यातील विक्रमी असे एक कोटी सत्तर लाख विमा अर्ज याद्वारे शेतकऱ्यांनी याचा मोठा भरला असून याचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला आहे. विविध नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांच्या होणाऱ्या नुकसानीपासून शेतकऱ्यांस आर्थिक संरक्षण देण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना राबविण्यात येत आहे. खरीप दोन हजार चोवीस हंगामात पेरण्या सुरू झाल्या आहेत. शेतकऱ्यांना विमा योजनेत सहभागी करून घेण्याचा निर्णय केंद्र शासनाचे पीक विमा पोर्टल करून घेण्यासाठी पीक विमा पोर्टल सुरू करण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांनी एक रुपया भरून आपल्या पिकाचा विमा घ्यावा असे आवाहन करण्यात येत आहे. या योजनेत आपण जे पीक शेतात लावले आहे त्याचाच विमा घ्यावा. शेतात विमा घेतलेले पीक नसेल तर आपण विमा नुकसान भरपाईपासून वंचित राहावे लागेल. यावर्षी भात, कापूस, सोयाबीन पिकांमध्ये महसूल मंडळमधील पिकांचे सरासरी उत्पादन नोंदवताना रिमोट सेन्सिंग त तंत्रज्ञानाचा वापर करून येणाऱ्या उत्पादनास चाळीस टक्के भारांकन आणि पीक कापणी प्रयोगद्वारे आलेल्या उत्पादनास साठ टक्के भारांकन देऊन मंडळाचे सरासरी उत्पादन निश्चित केले जाणार आहे. तर बघूयात मित्रांनो पुढे, अर्ज करण्यासाठी आधार क्रमांक आवश्यक आहे. पीक विम्यातील अर्ज हा आधारवरील नावाप्रमाणेच असावा. तर मित्रांनो लक्षात असू द्या, पीक विमा अर्ज जेव्हा तुम्ही भरशाल तेव्हा आधार आणि पीक विम्याचा अर्ज हे नाव सारखेच असले पाहिजे. पीक विम्यातील नुकसान भरपाई ही केंद्र शासनाच्या विमा पोर्टलद्वारे आधार संलग्न बँक खात्यामध्ये करण्यात येत आहे. यासाठी आपले बँक खाते आधारला संलग्न पेमेंट मिळण्यासाठी अधिकृत असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, आपले बँक खाते हे आधारला लिंक केलेले असले पाहिजे. आधार कार्डवरील नाव व बँक खात्यावरील नाव हे सारखेच असावे. विमा अर्ज भरण्यासाठी प्रति शेतकरी सी एस सी विभागास रुपये चाळीस रुपये मानधन के केंद्र शासनाने निर्धारित करून दिलेले आहे. ते संबंधित विमा कंपनीमार्फत सी एस सी विभागास दिले जाते. त्यामुळे शेतकऱ्यांनी प्रति अर्ज एक रुपयाप्रमाणे सी एस सी चालकांना देणे अभिप्रेत आहे. विमा संरक्षणाच्या बाबी पुढीलप्रमाणे. तर बघूयात, पीक पेरणीपासून काढणीपर्यंतच्या कालावधीत पिकाच्या उत्पादनात येणारी घट, पीक पेरणीपूर्व लावणीपूर्व नुकसान, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे नुकसान, काढणी पश्चात पिकांचे नुकसान, स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे झालेले नुकसान.
विमा योजनेत सहभागी होण्याकरता शेतकऱ्यांनी काय करावे? तर बघूयात मित्रांनो. एक नंबर, अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांसाठी पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांस देखील या विमा योजनेत सहभाग बंधनकारक नाही. मात्र दोन नंबर, मात्र त्यासाठी शेतकऱ्यांचे विमा योजना भाग अंतिम दिनांक आधी किमान सात दिवस संबंधित बँकेस विमा हप्ता न भरलेबाबत लेखी कळवणे गरजेचे आहे. नंबर तीन, इतर बिगर कर्जदार शेतकऱ्यांनी आपला सातबाराचा उतारा, बँक पासबुक, आधार कार्ड व पीक पेरणीचे स्वयंघोषणापत्र घेऊन प्राधिकृत बँकेत किंवा common service centre C S सीच्या मदतीने आपण योजनेत सहभागी घेऊ शकता किंवा W W W dot P M F B Y dot G O V dot in या पोर्टलचे सहाय्य घेऊ शकता. नंबर चार, योजनेत सहभागी होण्यासाठी अंतिम मुदत ही पंधरा जुलै दोन हजार चोवीस आहे. नंबर पाच, सर्वसाधारण पीकनिहाय विमा संरक्षित रक्क रक्कम यात जिल्हानिहाय फरक संभवतो. तर मित्रांनो, बघूयात आपण कोणत्या पिकाला किती संरक्षण मिळते ते. नंबर एक, भात विमा संरक्षित रक्कम आहे चाळीस हजार ते एकावन्न हजार सातशे साठ. नंबर दोन, ज्वारी वीस हजार ते बत्तीस हजार पाचशे. बाजरी अठरा हजार ते तेहतीस हजार नऊशे तेरा. नाचणी तेरा हजार सातशे पन्नास ते वीस हजार. नंबर पाच, मका सहा हजार ते पस्तीस हजार पाचशे अठ्ठ्याण्णव. नंबर सहा, तूर पंचवीस हजार ते छत्तीस हजार आठशे दोन. नंबर सात, मूग वीस हजार ते पंचवीस हजार आठशे सतरा. नंबर आठ, उडीद वीस हजार ते सव्वीस हजार पंचवीस रुपये. नंबर नऊ, भुईमूग एकोणतीस हजार ते बेचाळीस हजार नऊशे एकाहत्तर रुपये. नंबर दहा, सोयाबीन एकाहत्तर हजार दोनशे पन्नास ते सत्तावन्न हजार दोनशे सदुसष्ट रुपये. नंबर अकरा, तीळ बावीस हजार ते पंचवीस हजार. नंबर बारा, कारळे तेरा हजार सातशे पन्नास. नंबर तेरा, कापूस तेवीस हजार ते एकोणसाठ हजार नऊशे त्र्याऐंशी रुपये. नंबर चौदा, कांदा शेहेचाळीस हजार ते एक्क्याऐंशी हजार चारशे बावीस रुपये. याप्रमाणे विमा संरक्षित रक्कम हेक्टरीप्रमाणे आहे. अधिक मदतीसाठी संपर्क म्हणून योजनेच्या अधिक केंद्र शासनाने कृषी रक्षक पोर्टल हेल्पलाईन एक चार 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 सात, संबंधित विमा कंपनी, स्थानिक कृषी विभाग कार्यालयाशी संपर्क साधून आपली काही अडचण असल्यास खालील नं पुढील नंबरवरती संपर्क साधावा. तर मित्रांनो, लवकरात लवकर आपले पीक विमा दोन हजार चोवीस योजनेचा लाभ घेऊन आपले फॉर्म सी एस सी केंद्रावरती जाऊन किंवा ड W W W dot P F B Y dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन आपले अर्ज त्वरित भरावे.